नमस्कार, दाभोळकर प्रयोग परिवार, वासुदेव काठे बोलतो. आज आपण मध्यम जमिनीतील फ्लड पाणी व्यवस्थापन समजून घेणार आहोत. तर करता ही जी जमीन दिसते ही मध्यम प्रकारची जमीन आहे. या जमिनीत वरचा 1 ते 1.5 फूट काळ्या मातीचा थर आहे आणि खाली मुरमाड जमीन आहे. तर या जमिनीला मध्यम प्रकारची जमीन समजलं जातं. अशा जमिनीमध्ये जेव्हा आपण ड्रिपनी सतत पाणी देतो, हे या ठिकाणी ड्रिपनी पाणी दिलेलं आहे. हे ड्रिपचं पाणी इथपर्यंत आलेलं आहे, इथपर्यंत आलेलं आहे. काही वेळा हा जो थर दिसतोय मातीचा, याच्या खालून ते पाणी इथपर्यंतही येतं ओळीमध्ये. परंतु हा जो भाग आहे, ह्या भागात ड्रिपचं पाणी वर येत नाही आणि इथं हे असं जमीन फाटलेली आहे. याप्रमाणे इथं जमिनीला ताण आहे आणि इथं पाणी ड्रिपचं आलेलं आहे. तर हा ताण कमी करण्याकरता या ठिकाणी मुळ्या येण्याकरता आपल्याला फ्लड पाणी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी हा मधला जो मधली ओळ आहे, या ओळीतसुद्धा मुळ्या येण्याकरता आपल्याला फ्लड पाणी गरजेचं आहे. आणि त्याकरता आपण मध्यम प्रकारच्या जमिनीत फ्लड पाणी कसं द्यायचं हे आपण समजून घेऊ. याप्रमाणे मध्यम प्रकारच्या जमिनीत फ्लड पाणी देताना आपण 6 ते 8 mmच्या दरम्यान पाऊस पडेल नसेल अशा वेळेस हे वरंब्याचा जो भाग आहे हा भिजण्याकरता, वरंबे अर्धे भिजण्याकरता याप्रमाणे ताडपत्रीचा आडबंद लावून जर आपल्याकडं पाणी उपलब्ध असेल तर अशा रीतीने जर फ्लड पाणी जर केलं तर त्याचा फार चांगला फायदा होतो. हा फायदा आपल्याला समजून घेण्याकरता आपण आपल्या बागेतील फ्लड पाणी करताना 4 लाईन पूर्ण सीजनमध्ये सोडून द्या आणि त्या 4 लाईनचा आणि इतर बागेचा आपल्याला साईजवर काय परिणाम मिळाला, द्राक्षाच्या टणकपणावर काय परिणाम मिळाला, टिकाऊपणावर काय परिणाम मिळाला आणि रंग येण्यावर, मग तो सफेद असो किंवा काळा रंग असो, येण्याकरता काय परिणाम मिळाला आणि त्याची साईज कशी झाली हे आपण तपासू शकता, त्याचे फायदे आपण ठरवू शकता. तर याकरता या रीतीने असा आडबंद देऊन वरंबे अर्धे भिजतील अशा रीतीने आपण फ्लड पाणी करायचं आहे.
पूर्ण वरंबेहून उमदळून द्यायचं नाही आहे. वरंबे अर्धे भिजतील असेच करायचं आहे, कारण मध्ये ड्रिपचं पाणी ऑलरेडी आहे, तिथं पुन्हा आपण पाणी द्यायची गरज नाही आहे. फक्त ज्या ठिकाणी ड्रिपने भिजलेलं नाही त्या ठिकाणी आणि मधल्या ओळीत फ्लड पाणी देण्याची गरज आहे. तर ती अशा रीतीने आपण जर फ्लड पाणी दिलं तर त्याचा खूप चांगला परिणाम होतो. प्रयोग परिवारामध्ये अनेक ठिकाणी हे प्रयोग झालेले आहेत, प्रत्यक्ष वापरही होत आहे. तर त्याचा सर्वांना फायदा होण्याकरता आपण याप्रमाणे पाणी दिलं पाहिजे. फक्त मध्यम प्रकारच्या जमिनीत याप्रमाणे पाणी देताना पावसाचा अंदाज घेणं हे जास्त गरजेचं आहे. पुढच्या 5-7 दिवसात, 8 दिवसात पाऊस नसेल असा अंदाज असतानाच आपण हे पाणी द्यायचं आहे. तर अशा रीतीने ह्या मध्यम प्रकारच्या जमिनीतलं फ्लड पाणी व्यवस्थापन करायचं आहे. हे फ्लड पाणी देताना दोन पाण्याच्या पाळ्यातलं अंतर हे साधारणपणे 20 ते 30 दिवस जमीन कशी सुकते त्यानुसार असलं पाहिजे. शेवटचं फ्लड पाणी पाणी मण्यात फिरल्यानंतर पुढच्या 10-12 दिवसांनी द्यायचं आहे, त्याच्यानंतर फ्लड पाणी देण्याची गरज नाही. तर याप्रमाणे आपण मध्यम प्रकारच्या जमिनीतलं फ्लड पाणी जर व्यवस्थापन केलं तर निश्चितच आपल्याला फायदा होईल. तो फायदा कसा होतो, किती होतो आणि मी सांगतो हे कितपत योग्य आहे, बरोबर आहे, हे तपासण्याकरता 4 लाईन सोडून आपण पूर्ण बागेला फ्लड पाणी द्यावं आणि या पाणी व्यवस्थापनाचा प्रयोग परिवारातून केलेल्या प्रयोगाचा आपण फायदा घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.